ठिकाण वांद्रे वरळी सी लिंक. दिवस रविवार. वेळ सकाळी अकराच्या सुमारास बी एम डब्ल्यू आणि mercedes अशा आलिशान कारची शर्यत लागते आणि शेवटी बक्षीस म्हणून रवानगी होते थेट तुरुंगात. यावेळी शर्यतीत असणाऱ्या दोन्ही कार आणि याच मार्गावर असणाऱ्या वॅगनॉर कारची जोरदार धडक होते. नेमकं घडलं काय जाणून घेऊयात. mercedes चालवणारा तरुण शहाबाज खान आणि बी एम डब्ल्यू चालवणारा तरुण तारिक चौधरी दोघेही रविवारी पहाटे वांद्रे येथून कोस्टल रोडने दक्षिण मुंबईतील कॅफेत गेले होते. यानंतर वांद्रे वरळी सी लिंक येथून दोघांनीही कारची शर्यत लावायचं ठरवलं. भरधाव वेगाने दोघेही कार चालवू लागले. अशातच वेगाचं आणि जागेचंही भान या दोन्ही तरुणांना राहिलं नाही आणि mercedes B M W car एकमेकांना जोरात धडकल्या. याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या वॅगनॉर कारलाही जोरदार धडक बसली. या वॅगनॉर कारमध्ये दोन पुरुष, दोन स्त्रिया आणि एक लहान मूल चालक निसार अहमद प्रवास करत होते. सुदैवाने या प्रवाशांना इजा झाली नाही. मात्र वॅगनॉर कार दुभाजकाला जाऊन धडकली. घटनेची माहिती मिळताच वरळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही कार चालक तरुणांना अटक केली. या घटनेमुळे तासभर वाहतुकीचा खोळंबा झाला. वॅगनॉर चालक निसार अहमद यांनी दोन्ही तरुणांविरोधात तक्रारही दाखल केली. यासह पोलिसांनी विविध कलमान्वये तरुणांवर गुन्हा दाखल केला. पुणे पोर्शे कार प्रकरण असो किंवा Worli hit and run case, या गंभीर घटनांमधूनही तरुण पिढी धडा शिकत नसेल तर ही बाब अतिशय गंभीर म्हणावी लागेल. रस्ते फक्त आलिशान कार चालवणाऱ्या लोकांसाठीच नसून सर्वसामान्य लोकांचेही आहेत. अशा धनाढ्य पालकांच्या मुलांना वेळीच आवर घालायला हवा. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.